जय शिवराय. मित्रांनो, मी एक काल व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यामध्ये मी असं म्हटलं होतं की जे धनुष्यबाण एकनाथ शिंदे साहेबांकडे गेलंय ते योग्य नाही गेलं. मित्र, हा व्हिडिओ प्रकाशित झाल्याच्या नंतर महाराष्ट्रभर प्रचंड व्हायरल झाला आणि लोक मला फोन करायला लागले काही काही आणि म्हणायला लागले की जाधव, तुम्ही याच्यात पडू नका, आमचं आम्हाला माहितीये काय चाललंय. मला एकच सांगायचंय की ना एकनाथ शिंदे साहेबांशी मला घेणं आहे, ना उद्धव ठाकरे साहेबांशी मला घेणं आहे, पण एक गोष्ट निश्चितच आहे की मला बाळासाहेबांसाठी माझं तुटतंय कुठंतरी, आत्मा तुटतीये. बाळासाहेबांनी हा पक्ष स्थापन केला, एकट्या माणसाने त्याचा कुठल्या कुठं हा पक्ष नेला आणि अशा परिस्थितीमध्ये आज या पक्षाच्या सगळे मोठं वटवृक्ष तयार झाल्याच्या नंतर, बाळासाहेब गेल्याच्या नंतर जर त्यांच्या लेकरांना याच्यातून काढून टाकण्यात येत असेल, त्यांच्यापासून हा पक्ष गिळंकृत करण्यात येत असेल तर हे चुकलंय. एकनाथ शिंदे साहेबांनी राज ठाकरेंसारखं करायला पाहिजे होतं. शरद पवारांनी सुद्धा काँग्रेस सोडली, राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केली, पण आज बाळासाहेबांचा पक्ष त्यांनी स्थापन केला, वटवृक्ष, याची छत्रछाया त्यांच्याच लेकराच्या डोक्यावरून घेऊन जाणं हे पाप आहे आणि त्यामुळे मी व्हिडिओ काढलाय. त्यामुळे कोणी असं विश्लेषण करत बसू नका, हा शिवसेनेकडे चाललाय किंवा उद्धव ठाकरेंचं लांगुलचारण करतोय, बिलकुल नाही. पण पोट कुठेतरी, हृदय कुठेतरी त्रासलंय, नो, चुकलंय. बाळासाहेबांचा वटवृक्ष हा बाळासाहेबांच्या लेकरांच्या डोक्यावरतून जातो कसा, हे चुकलंय म्हणून मी व्हिडिओ काढलाय. लक्षात ठेवा, चुकलंय हे, नो, रॉंग.